नारायणगाव मळेगाव ते श्री क्षेत्र भीमाशंकर पालखीसह पदयात्रा सोहळ्याचे स्वयंभू प्रतिष्ठानच्या वतीने आयोजन करण्यात आले असून भाजप नेते अशोक किरणक यांच्या उपस्थितीत आज या पालखी सोहळ्याचे भीमाशंकरच्या दिशेने प्रस्थान झाले. या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने शिवभक्त व वारकरी सहभागी झालेत. या पालखी सोहळ्याचे आयोजन मुकुंद शिर्के पाटील अध्यक्ष व इतर सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने दरवर्षी करण्यात येते. यावर्षी देखील पंचक्रोशीतील तसेच मळेगाव नारायणगावमधील अनेक पदयात्री या पालखी सोहळ्यात सहभागी झाले. नारायणगावमध्ये द दरवर्षीप्रमाणे यंदाही एक भव्य पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नारायणगाव ते भीमाशंकर आणि ह्या सोहळ्यामध्ये शेकडो पदयात्री सहभागी झाले आहेत. आपण पाहिलं तर स्वयंभू प्रतिष्ठानच्या वतीने हा पालखी सोहळा दरवर्षी आयोजित केला जातो. बारा वर्ष पूर्ण होऊन हे तेरावे वर्ष आणि ह्या तेराव्या वर्षी देखील आज हे जे सर्व शिवभक्त हे वारकरी भीमाशंकरच्या दिशेने निघालेले आहेत. मोठा पायी दिंडी हा सोहळा आता नारायणगावातून सुरू झाला आहे आणि ह्या दोन दिवसाच्या प्रवासानंतर हा संपूर्ण पायी दिंडी सोहळा हा भीमाशंकरला पोहोचणार आहे. महाशिवरात्री देखील मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नारायणगावातील शिवमंदिरातून हा पालखी सोहळा निघतो. आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी
किती वर्ष आहे?
तेरावा तेरावा
भीमाशंकरला जी पालखी जाते नारायणगावमध्ये यासाठी उपस्थित राहिलात. खरं तर आपण सेवेकरी आहात, आज आपण पालखी घेतलेली, काय वाटतं याबद्दल?
स्वयंभू प्रतिष्ठानचे करते धरते सर्वेसर्वा मुकुंदराव शिर्के पाटील यांच्या संकल्पनेतून गेले तेरा वर्ष नारायणगाव ते भीमाशंकर हा पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात येतो. दरवर्षी मी या सोहळ्यासाठी येत असतो. या सोहळ्यामध्ये शेकडो पदयात्री बंधू भगिनी सहभागी होतात. सर्वजण या ठिकाणी पायी भीमाशंकरला जातो. मध्ये लागणारा जो भीमाशंकरचा पर्वत आहे ते पर्वतरांगांमधून चढून लोक जातात. वर्षानुवर्ष ही परंपरा चालू आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी गेल्यानंतर भीमाशंकरचं दर्शन घेतात. दर्शन घेऊन या सोहळ्याची सांगता होतो. सगळे उत्साहाने या पदयात्रेमध्ये सहभागी होतात. दरवर्षी सर्वजण येतात. सर्व वारकऱ्यांचं, सर्व या दिंडीत चालणाऱ्या पदयात्रींचं मी मनापासून स्वागत करतो. वर्षानुवर्ष असाच हा परंपरा ही परंपरा चालू राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आयोजक आहात, अनेक वर्षाची ही पालखी आहे, कशा पद्धतीने तुमचं नियोजन असतं, किती भाविक यामध्ये सहभागी होतात, कशा पद्धतीने चालतो हा सोहळा?
आज बारा वर्षे पूर्ण होऊन हा तेरा वर्ष आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं सर्व भाविकांचा आम्हाला प्रतिसाद असतो.
आणि ही पालखी काढण्यामागचा उद्देश असा का आमचं हे शिवमंदिर आहे, या शिवमंदिराला मला वाटतं आज पंचवीस वर्ष पूर्ण आले असतील बांधून आणि आम्ही बाराव्या वर्षीच ही पालखी सुरू केली. याचा अर्थ असा की भीमाशंकर हे जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक जे ज्योतिर्लिंग आहे, अतिशय खडतर याच्या मार्गामध्ये आहे, ते दर्याखोऱ्यात आहे आणि सर्वसामान्य माणूस तिथपर्यंत जाऊ शकत नाही. मग त्या उद्देशानं आम्ही ही पालखी सुरू केली. कारण असं जर आपण बाहेर रोडने जर गेलो तर दोनशे ते अडीचशे किलोमीटरचं अंतर आहे आणि अतिशय वळणांचा रस्ता असल्यामुळे ते अतिशय घातक आहे. तर आम्ही हा जो पायी प्रवास चालू केला तर सर्वसामान्य शिवभक्ताला त्याचं दर्शन घेता यावं अशा प्रकारे आम्ही चालू केलं. बारा वर्षे पूर्ण झाली आहे, हा तेरा वर्ष चालू आहे आमचा. ज्याप्रमाणे आज आम्हाला शंभू <clears throat> शिवशंभूने आम्हाला साथ दिली, आमच्यावर आशीर्वाद दिले, कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता बारा वर्ष कंप्लीट झाली आणि तेरा वर्ष असंच त्याचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो आणि सर्व शिवभक्तांना नवीन उर्मी देवो आणि सगळ्यांचं भरभराट आयुष्य सुखात जावं असं मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
हर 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 हर.